कशी आहे आमची दापोली? तुझ्या मालवणी भाषेमध्ये बोल, कशी आहे आमची दापोली? नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन आणि कोकणातल्या व्हिडिओमध्ये. कालचा तुम्ही माझा कोकणातला व्लॉग तर बघितला असेल, ट्रॅव्हल व्लॉग, तो तुम्ही कधी बघता हे तुम्हाला माहीत. सो मी आलेली आहे दापोलीमध्ये आणि आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी दापोलीतील मुरुड बीच दाखवणार आहे. दापोलीतील मुरुड बीच हा सगळ्यात जवळचा आहे, म्हणजे दापोलीपासून अगदी 20 ते 25 किलोमीटरच्या अंतरावरतीच हा मुरुड बीच आहे. आणि मुरुड बीचला आल्यानंतर इतके सुंदर सुंदर कॉटेजेस, विलाज, रिसॉर्ट्स खूप सारे काही काही खूप बघण्यासारखे आहेत. सो त्यापैकीच एक विला तुम्हाला नक्की आवडेल असा एक विला मी तुम्हाला सजेस्ट करते, अनमोल कॉटेज, जो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देणार आहे, तिथे नक्की व्हिजिट करा. आणि सेकंडली आता मुरुड बीच फिरायला येते तर तुम्हालाही मुरुड बीच मी दाखवणार आहे दापोलीमधलं. सो माझ्यासमोर दापोलीतलं सगळ्यात भारी असं मुरुड बीच पाहायला विसरू नका. चला तर मग मुरुड बीच पाहायला. खूप सुंदर अशी आहे ना पायवाट आहे जाण्यासाठी, म्हणजे ना नारळी पोफळीच्या बागा आहेत आणि मधूनच मी बघता इतका सुंदर व्ह्यू आहे ना, जो थेट जातो मुरुड बीचला. सो नक्की या. सो मस्तपैकी संध्याकाळच्या वातावरणात मी मुरुड बीच फिरते. काय भारी लाटा समोर आलेल्या आहेत, काय भारी सनसेट आहे, एक नंबर. तर माझ्यासोबत आदित्य तर बघू काय करतोय. कशी आहे आमची दापोली? तुझ्या मालवणी भाषेमध्ये बोल, कशी आहे आमची दापोली? एकच नंबर. मला पण थोडंसं शिकायचंय मालवणी, मग भारी असा. अजून भरपूर काही काही येवा कोकण आपलोच असा, तर मलाही शिकायचं आहे, लय भारी वाटतंय. कसलं भारी सनसेट. तुम्हाला सनसेट बघायचंय का? तो सूर्य माझ्यावरती लाईन मारतोय. इतकं भारी सनसेट झालाय ना. आणि समुद्राच्या ठिकाणी जर तुम्ही येताय तर सनसेटच्या टायमाला नक्की या, कारण नजारा बघण्या एक योग्य असतो. पाठीमागे बघताय मुरुड बीच, इतकं भारी वाटतंय. आणि मी तर असं ऐकले दापोलीमधलं सगळ्यात एकमेव असं बीच आहे ज्या बीचवरती राईड्स होतात, सगळ्या प्रकारच्या राईड्स होतात. सो तुम्हाला कोणत्या प्रकारच्या राईड्स करायच्या असेल तर मुरुड बीचला व्हिजिट करा, कारण दापोलीमधल्या मुरुड बीचलाच हे राईड्स होतात. सो मस्तपैकी बघा सन किसेस मी, सन किस करतोय मला आणि मी मस्तपैकी या सनसेटचा आनंद घेत चाललेली आहे. आणि माझं आणि सनचं नातं खूप जवळचं आहे. सो चला.
येवा कोकण आपलंच असा, दापोली आपलंच असा आणि मुरुड बीच पण आपलंच असा. खरं तर आम्ही कोकणी लोक आहे ना, मराठीच बोलतो. मालवणी भाषा आहे कोकण आपलंच असा. मलाही थोडीशी शिकायची आहे मालवणी भाषा, कारण सगळ्या भाषा येणं गरजेचं आहे कोकणात राहतो म्हटल्यानंतर. सो आमची बाणकोटी भाषा आहे, त्याप्रमाणे मी तुम्हाला त्याच भाषेमध्ये बोलते. कुठे मध्ये मध्ये जर मालवणी भाषा वापरत आली असेल तर थोडं कमेंट रॉंग करू नका. सो बघू शकता पूर्ण दूरपर्यंत पसरलेला असा हा मुरुड बीच आहे. एक नंबर बीच आहे. मी पाण्यात तर बघते जायला जमलं तर, पण मस्तपैकी समोरून आहे ना काय घोडागाडी येते, घोडागाडी. आणि त्या साईडला समोर सगळा राईड्स होता, तिथपर्यंत तर मी जाणार नाहीये. थोडंसं पाण्यामध्ये जाऊन तुम्हाला दाखवेल. खूप भारी वाटतंय. मुरुड बीच कोणी पाहिलाय की नाही? पाहिला असेल तर कमेंट करा. दापोलीकरांनी पाहिलाच असेल, पुणेकरांनी पण पाहिला असेल आणि जेही कोकण पर्यटन करायला का त्यांनी पाहिला असेल, पण ज्यांनी कोणी पाहिला नसेल त्यांनी मात्र नक्की पाहायला या हा व्हिडिओ बघून. सो चला मी थोडा समुद्र किनाऱ्याचा आनंद घेते. सो खूप छान असा दापोलीमधला मुरुड बीच आहे. नक्की तुम्ही मुरुड बीच फिरायला या, स्पेशली दापोली फिरायला येत आहे तर हर्णे, मुरुड, कर्दे, आसुर्ले या सगळे पर्यटन ठिकाणं तुम्ही फिरा. आणि स्पेशली मुरुडला आलात तर तुम्ही राईड्स करू शकता. आणि मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले अनमोल कॉटेजची, तिथे देखील व्हिजिट करा, कारण उत्तम जेवणाची राहण्याची सोय आहे. मी सी फूड टेस्ट केले, खरंच लाजवाब आहे, खूप भारी होते. सो आलात तर नक्की व्हिजिट करा अनमोल कॉटेजला पण आणि मुरुड बीचला पण. आणि दापोलीकर बाय बाय. हा माझा दापोलीतला आजचा इथेच ब्लॉग संपतोय आणि भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत कोकण कन्याला नक्की प्रेम द्या.